अशोक धोडी यांच्या कुटुंबाचे पालघरच्या तलासरी आणि घोलवड पोलिसांवर गंभीर आरोप. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरण. अशोक धोडी यांच्या कुटुंबाचे पालघरच्या तलासरी आणि घोलवड पोलिसांवर गंभीर आरोप. मुख्य संशयित आरोपी अविनाश धोडी यांना पोलीस चौकीतून पळवण्यात पोलिसांचा हात असल्याचा धोडी कुटुंबियांचा आरोप. संशयित आरोपी अविनाश धोडी दारू तस्करी करताना पालघरच्या घोलवड आणि तलासरी पोलिसांना लाखो रुपयांचा हप्ता देत असल्याने पोलिसांनी आरोपींना मदत केल्याचा धोडी यांचा आरोप. दारू तस्करीतून आरोपी अविनाश धोडी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोट्यावधीची माया जमवली असल्याचा आरोप. अवैध दारू तस्करीला अशोक धोडी अडचण ठरत असल्याने आरोपींनी अशोक धोडी यांचं अपहरण करून घातपात केल्याचा कुटुंबियांचा आरोप.
अविनाश रमण धोडी हा PALGHAR जिल्ह्याचा खूप मोठा दारू माफिया आहे आणि त्याच्यावर गाड्या 20-20, 30-30 लाखाच्या गाड्या आहेत, 7-8 गाड्या आहेत त्याच्याकडे. त्याच्यावर स्कॉर्पिओ 3 आहेत, 20-20, एक 25 लाखाची स्कॉर्पिओ आहे, स्कॉर्पिओ एन आणि S10 त्याच्याकडे एक ती 20 लाखाची गाडी आहे आणि स्कॉर्पिओ एमहॉक ती 10-15 लाखाची गाडी आहे आणि सियाज गाडी जी आहे ती चोरीची गाडी आहे त्याच्याकडे आणि पिकअप एक पिकअप आहे महिंद्रा बोलेरो पिकअप, ती दुसऱ्याच्या नावावर त्याने घेतलेली आहे आणि 2 त्याच्याकडे स्विफ्ट आहेत. या गाड्यांचे सुद्धा चौकशी व्हावी आणि याच्याकडे एवढा पैसा आहे की 20-30 लाख रुपये, 20-30 करोड रुपये पैसे असणार माझ्या अंदाजाने, कारण की त्याच्या घरी मशीनसुद्धा आहे पैसे मोजण्याचे आणि तो घोलवड स्टाफमध्ये आणि तलासरी पोलीस स्टेशन यामध्ये त्यांचे 1.5-1.5, 2-2 लाख रुपये सेक्शन चालायचे, हप्ते वगैरे त्यांचे चालायचे आणि खूप मोठा तो दारू माफिया आहे. आणि जेव्हा आम्ही घोलवड पोलीस स्टेशनमध्ये NCR करायला गेले तेव्हा आमची NCR घेतली, पण ती पण NCR त्याने घेतली, लगेच घेतली आणि 24 तास झाले तरी पण ते लोकांना आम्ही संशयित लोकांचे नावेसुद्धा दिलेले, ते सुद्धा त्या लोकांनी लवकर नावे नाही घेतलेले आणि ते नावे वगैरे त्यांनी जबाब घेतलेला तो पण 7-8 दिवस नंतर घेतलेला आहे आणि FIR दाखल सुद्धा त्याने केली, ती 7-8 दिवस नंतर घेतली. तर आम्हाला असं वाटतंय की एवढे दिवस घेतले ना हे लोकांनी, तर जो आरोपी अविनाश रमण धोडी आहे याने त्याला 5-6 दिवस जे भेटले त्याच्यामध्ये जे पुरावे त्याला भेटलेले आहेत त्याने नष्ट केले असेल असं आम्हाला वाटते. आणि दुसरी गोष्ट, तो फरार झाला म्हणजे आम्हाला असं आता वाटतंय की घोलवड पोलीस स्टेशन यांचा पण हात असेल असं आम्हाला वाटत आहे आणि जे बाकीचे पुरावे बाकी आहेत ते तो नष्ट करायला गेला असेल असं आम्हाला वाटतंय आता. म्हणून आम्हाला खूप टेन्शन आलंय आणि अविनाश धोडी यांची फुल एकदम डीपमध्ये जाऊन चौकशी करावी हे आम्हाला वाटते. आणि अविनाश रमण धोडी यांच्या खूप मोठं हे आहे, लिंक आहे. त्याच्यामुळे हा लवकर आम्हाला नाही वाटत की लवकर हा हजर होईल. आणि त्याच्या बायकोला तुम्ही तिथपर्यंत चौकशीला घेतील तर काही तुम्हाला पुरावे भेटेल लवकरात लवकर.
आज सर 11-12 दिवस झाले त्यांना, तरी अजून काय पण ते पोलिसाकडून आम्हाला भेटलं नाही ना, काय क्लू भेटलं नाही असे ते बोलतात ना, काही पुरावा नाही. नाही ते पती पण गायब आहे आणि गाडी पण गायब आहे. अजूनपर्यंत त्याची काही माहीत नाही पडलं आम्हाला.
पोलीस कुठेतरी या सगळ्या प्रकरणात कमी पडतात.
हो, पोलीस कमी पडतात सर.
संशय कशावरून आहे तुमचा, काय विषय आहे?
संशय म्हणजे तो पहिल्यापासून माझ्या पतीबरोबर झगडा करायचा, तर अर्ज वगैरे ह्यांनी दिले होते, म्हणून तेव्हापासून 8-9 वर्षापासून झगडा होता ना, यांच्याबरोबर विरोध करायचा. तेव्हापासून ते हे दोघा भावाच्या पटायच्या नाही, म्हणून ते दोघांचा झगडा फार होत होता ना. त्यापासून आमच्याबरोबर विरोध होत. 2-3 वेळा मला धमक्या वगैरे पण दिल्या त्यांनी, काय तुझ्या पतीला समजव नाहीतर मारून टाकणार, असं करून 2-3 वेळा धमक्या. एक वेळेस इकडे वाडीत पण त्यांनी हल्ला केला, नंतर ते मासीपेडाला पण हल्ला केला, त्याच्यावरती गाडीने त्याला ठोकलं, तेव्हा पण ते जेमतेम वाचले, त्याची गाडी खड्ड्यात पाडलेली त्यांनी. नंतर हा तिसऱ्यांदा ते किडनॅप झालेलंच आहे ना, त्यांना काहीतरी घडलं आहे असं मला वाटते ना. अजून पोलिसाची काय चौकशी होत नाही असं मला वाटते. काही पुरावा भेटलेला नाही मिळत सर. म्हणून जे जे आरोपी भेटला आहे त्यांना ते कठोर कारवाई करावी, नाहीतर त्याचे तो पळाला पोलीस चौकीमधून, तर त्या पोलिसांनी काय बघितलं, तर त्यांना नाहीतर बायकोला चौकशीवर घ्यावे ना, त्याला नाहीतर हजर नाही होणार sir.
Bureau report, SBN Marathi, Palghar.